तर मित्रांनो, अखंड हरिनाम सप्ताह शिवाजीनगर फांगुळगव्हान आणि या अखंड हरिनाम सप्ताहाचा हा दुसरा दिवस आहे. काल पण मी तुम्हाला एक पूर्ण व्हिडिओ टाकला होता. चला मग या दुसऱ्या दिवसाचा चित्रीकरण मी तुम्हाला एक थोडक्यात व्हिडिओ बनवून दाखवत आहे, ते तुम्ही पहा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला मग, जय हरी.
3 नंबरची पाहुणी.
नाचा नाचा सगळ्यांनी आता हा.
3 नंबरची पाहुणी.
नवनाथ, जालिंदरनाथ, गोरक्षनाथ, मच्छिंदरनाथ हे सर्व नाथ येत आहेत. नवनाथ महाराज की आदेश गुरुदेव दत्त, अलख निरंजन.
अलख निरंजन.
गोरक्षनाथ आपल्या जंगलामध्ये हे चारही नाथ फिरत आहेत. चारही दिशांना फिरत असताना जंगलाची भ्रमंती करत आहेत. जंगलाची भ्रमंती करत असताना मात्र हे नाथ एकत्र येत, गोरक्षनाथ, मच्छिंदरनाथ, जालिंदरनाथ. सारं जंगल घनदाट असं जंगल होतं, परंतु त्या जंगलामध्ये आज देखील राक्षस फिरत आहे. हे सर्व काही मच्छिंद्रनाथ आपल्या शक्तीने बघत होता.
इथे विश्राम घ्या.
गुरुवर, काल उपवास घडला आहे. आज मी भोजनाची व्यवस्था करतो.
होय.
आता जालिंदरनाथ आणि गोरक्षनाथ जंगलामध्ये, इकडे जालिंदरनाथ जंगलामध्ये वनामध्ये भोजनासाठी काही मिळते का नाही ते बघण्यासाठी झालेलं आहे. कानिफनाथ लाकडं घेऊन त्या ठिकाणी आहे आणि सर्व घेऊन ते गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथाकडे येत आहेत.
प्रभाव असलेला प्रदेश आहे.
आज कसा एकटा सापडलास? तुमच्यासाठी मी एकटाच पुरेसा आहे. आगीशी खेळ खेळायला आला आहात.
आता बघू माघारी कसा जातोस.
जालिंदरनाथाची शक्ती
तिन्ही बाजूने तुला घेरलं आहे.
तुम्हा मायावी असुरांना
करू दे. आणि जालिंदरनाथाचा राग त्यामध्ये गेला आणि जालिंदरनाथ आपल्या खऱ्या स्वरूपामध्ये आले. राक्षसांच्या पाठी लागून राक्षस सैरा वैरा पळू लागले आणि राक्षस सैरा वैरा पळत आहेत. सैरा वैरा पळत असताना तिकडे मच्छिंद्रनाथाला सर्व सारं काही कळलेलं आहे. राक्षस पळत पळत या ठिकाणी जात आहे. त्रिशूळ घ्या हातातून. इकडे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि कानिफनाथ जालिंदरच्या दिशेने धावत येत आहेत.
तयार राहा.
आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाने चिमटा उचलला आणि राक्षसांच्या वरती संहार केला. राक्षसांचा नायनाट झाला.
आता जर तुम्ही शरण आला नाही तर आगीचा डोम उचलेल.
इकडे राक्षसांचा नायनाट झाला, परंतु तिकडं जालिंदरनाथ काही शांत होण्याचं नाव घेत नव्हते. आगीने भांबळा झालेले जालिंदरनाथ आगेशी खेळत होते, आगेमध्ये जळत होते आणि तेवढ्यात मच्छिंदरनाथ जालिंदरनाथाकडे जाऊन पोहोचले.
कुसुमांकित शिवस्वरूप ललाटी शोभते त्रिपुंड, सिद्ध योगी वितरागी धग धगते तेज कुंड.
होतायचे. आणि जाली असा मच्छिंद्रनाथांची महिमा, असा जो जालिंदरनाथ आणि जालिंदरनाथ असं तो आगीशी खेळणार जालिंदर या ठिकाणी चर्चेला थोडक्यात दाखवायचा प्रयत्न केला.
पांगुळगव्हाणकरांच्या हारासमोर जाहीर हार महाराज. ज्ञानदेवा पाठ हरिहा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. आपण नामाची कास पकडली तर परमार्थाचं अंतिम.